इयत्ता 9वी, विषय मराठी, भाषाभ्यास व्याकरणातला भाग आपण पाहतोय. पान नंबर 88, विश्वकोश स्थूल वाचन याच्यावर आधारित मुलांना आवडणारी शब्दकोडी व फॅशनपैकी केशरचना या शब्दांचा संदर्भ कोशाच्या आधारे इथं शब्दकोडी आणि केशरचना हा भाग आपल्याला, शब्दकोडी आणि केशरचना हा भाग आपल्याला अभ्यासक्रमासाठी दिलेला आहे. आता आपण तो पाहणार आहोत. शब्दकोडी पेपरमध्ये येतात, आडवे उभे शब्द असतात, त्याच्यावरून आपल्याला शब्दकोडी सोडवायची असतात. मराठीचं ज्ञान वाढावं यासाठी हा भाग महत्त्वाचा आहे. तर शब्दकोडी पहिला भाग, शब्दकोडी. शब्दकोडीचे प्रकार आहेत. वर्तुळाकार 1, 2 बदामाच्या आकाराची, 3 फुलीच्या खुणेच्या आकाराची आणि 4 शास्त्रीय किंवा गुप्तलेखनाची, 5 चौकोनाची कोडी, 6वा चित्रचौकटीची कोडी, 7 साम्याकारी कोडी आणि 8वा अनियमित आकाराची कोडी. अशा प्रकारे कोड्याचे प्रकार आहेत. पेपरमध्ये असतात, आपल्याला परीक्षेमध्ये बी विचारले जातात. अशा कल्पनावर आधारलेले अनेक प्रकार रूढ आहेत. संगणकीय खेळामध्ये विविध प्रकारच्या शाब्दिक कोड्यांचा समावेश केलेला जातो. प्रसिद्ध विधान वाक्य अवतरण देऊन त्याचं लेखक ओळखण्यास सुद्धा सांगतात. एखादं विधान असतं, त्याच्यावरून शब्द कोडं सोडवायचं किंवा लेखक ओळखायचं कोडंसुद्धा असतं. एका शब्दातील अक्षर फिरवून नवीन शब्द तयार करायचा. आपल्याला कोडं दिलेलं आहे, पान नंबर 90 तुम्ही पहा. पान नंबर 90वर कोडं दिलेलं आहे. एका शब्दातील अक्षर फिरवून नवीन शब्द तयार करणं अशा प्रकारचं कोडं. त्यानंतर काही शब्दातील रिकाम्या अक्षरांच्या जागा भरणं. आता आपल्याला तेच दिलं, रिकाम्या अक्षराची जागा भरायची. मध्यभागी पान नंबर 90 मध्यभागी र हे अक्षर दिले. र हे अक्षर दिल्यानंतर त्याच्यातून त्यांनी प्रश्न दिलेत. प्रश्न कुठे दिलेत? पान नंबर 89वर. पहिला प्रश्न आहे, मध्ये र अक्षर आपण कोडं भरायला सुरुवात करूया. त्या कोड्यात पान नंबर 90वर मध्ये अक्षर दिले र. पहिला प्रश्न आहे, स्वेद गंधा या कविता संग्रहाचे कवी. शब्दसंपत्तीवर भर दिला याच्यामध्ये. पान नंबर 90 सुद्धा, 90 आणि 89 आपण पाहायचं. 89वर प्रश्न आहे आणि 90वर कोड आहे, ते कोड आपल्याला सोडवायचं आहे. एक श्वेतगंगा या कविता संग्रहाचे कवी, तिथे लिहायचं आहे एकला करंदीकर, करंदीकर. दुसरा प्रश्न आहे एका साहित्यिकाचं आडनाव. बघा श्रीपाद कृष्ण टिंबटिंब कोल्हटकर असं त्याचं उत्तर येईल. तिसरा तो भाग आहे शब्दसंग्रहावर आधारित, ते कोड सोडवता येतं आपल्याला. त्यानंतर तिसरा, तुरुंगात असताना देखील ज्यांनी कविता प्रतिभा, ज्यांची काव्य प्रतिभा बहरून येई असे साहित्यिक देशभक्त, भाषेच्या गमतीवर आधारित आहे, त्याचं उत्तर येईल सावरकर. र हे शब्द शेवटी आला पाहिजे, हे लक्षात घ्या. सावरकर, सावर क, सावरक आणि शेवटी र हा शब्द आहे तो मध्ये लिहिलेला आहे. चौथा अर्थछटेवर आधारित प्रश्न आहे. सुधारक चे संपादक आगर, उत्तर आहे आगरकर, आगर क, आग र क आणि वर्तुळामध्ये र आहे. पाचवा आहे शब्दप्रभुत्वावर आधारित शब्द आहे. कवी यशवंत यांचं आडनाव, कवी यशवंत यांचं आडनाव आहे पेंढारकर, पेंढारकर हा पूर्ण शब्द पेंढारकर, तर र जोडायचं पेंढारक आणि वर्तुळात र. पुढचा सहावा प्रश्न आहे, सहावा शब्द आहे एका विनोदी साहित्यिकाचं नाव. विनोदी साहित्यिक, बघा विनोदी साहित्यिक शब्द चातुर्यावर आधारित तो शब्द आहे. विनोदी साहित्यिक कोण आहे? मिरासदार, र, मिरासदार, र शेवटी येते. त्यानंतर भाषा समृद्धीवर सातवा प्रश्न आहे. मालतीबाई बेडेकर यांनी वापरलेल्या टोपण नावातील आडनाव, त्यांनी टोपण नाव वापरले सिरूरकर, त्याला शिरूरकर. आणि आठवा प्रश्न आहे कवी कुसुमाग्रज यांचं आडनाव, शब्द ज्ञानावर आधारित तो शब्द आहे. कवी कुसुमाग्रज यांचं आडनाव सी र वाड क, सी र वाड कर. अशा प्रकारे हे कोड आपल्याला परीक्षेमध्ये कुठल्या हिशोबाने विचारलं 8 प्रकारापैकी त्याची उत्तरं शब्द लिहिता आली पाहिजेत. त्याला शब्दसंपत्ती चांगली लागते, शब्दज्ञान चांगलं लागतं, तेव्हा हे कोडं सोडत. पेपर आपल्याकडे असतात, पेपरमधले पुण्यनगरीचं किंवा कुठलंही सकाळचं कोडं बघा, सोडवण्याचा प्रयत्न करा, शब्दसंपत्ती चांगली पाहिजे. त्यानंतर दुसरा भाग आहे याच्यामध्ये केशभूषा. हा, आता केशभूषेची फक्त माहिती आपल्याला घ्यायची आहे. केशभूषेच्या आजकाल केसाच्या वेगवेगळ्या स्टाईल करणं तुम्हाला आवडतं, पण तुम्हाला मुलांना आश्चर्य वाटेल की पौराणिक काळापासून आकर्षक केस रचनेचं आकर्षण सर्व समाजामध्ये होतं किंवा असतं हे आपल्याला दिसेल. आता या केश भूषेत अंतर्गत असणाऱ्या गोष्टी, केशभूषा करतोय आपण काय काय करतो? केस कापतो, धुतो, त्यानंतर नीट करतो, विंचरतो, कुरळे करतो किंवा सरळ करतो. अशा प्रकारे त्या केशभूषेत अंतर्भूत असणाऱ्या गोष्टी आहेत. त्याचा उद्देश काय केशभूषा करण्यामागे? तर उद्देश आहे केशभूषाचा मुख्य उद्देश आकर्षकता किंवा सौंदर्य वाढवणं. आणि दुसरा विषय आहे केशभूषेचा सामाजिक उद्देश आहे सामाजिक संकेतानुसार प्रतिकात्मक रूपानं ही केशभूषा केली जाते. आदिम लोक म्हणजे जुन्या काळातले पूर्वज, आदिम लोक केसांना मातीचा लेप लावायचे आणि मातीचा लेप लावून आपला पराक्रम किंवा गुणवैशिष्ट्य दाखवण्याकरता त्यात विजयाची चिन्ह आणि पदकं लावायची, म्हणजे पक्षाची पिसं असतील किंवा पदकं, विजय केल्याचे चिन्ह त्या केसामध्ये लावायचे. केशभूषेचा उगम यातूनच झाला असावा. केश इतरांना दिसू न देण्याच्या पुरातन स्त्रीच्या प्रयत्नातून केशबंधाची कल्पना पुढं आलेली आहे. आपण जर अजंठा, वेरूळ, कोणार्क, खजुराहो मंदिर इथली शिल्पकृतीतील आढळणाऱ्या स्त्री पुरुषांच्या केशभूषा रचना याचा उल्लेखसुद्धा याच्यामध्ये केलेला आहे. या प्राचीन केशरचनाचे अनुकरण भारतीय स्त्रिया सध्या करतात आपल्याला माहीत आहे. आता विश्वकोशा पाठ आपण नंतर पाहणार आहोत, परंतु त्या अगोदर शब्दकोडे आणि केशरचनेचं ज्ञान आपल्याला व्हावं यासाठी हा पाठ आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. त्यानंतर आपण पुढचा भाग पुढच्या तासाला पाहणार आहोत. ते वाचा व्यवस्थित, कोडं सोडवा. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.